लातूर जिल्ह्यातून एक धक्कादायक माहिती समोर येत आहे, कारण की नीट स्कॅममध्ये मात्र लातूरच्या दहा विद्यार्थ्याचे गुण वाढवून दिल्याचा खळबळजनक तपास आता समोर आला आहे. कारण की बिहार पटनाच्या पटनामध्ये हे सर्व उघड झाल्यानंतर मात्र आता लातूर लातूरमध्येही याचे धागेदोरे सापडायला सुरुवात झाली आहे. तसंच लातूरला विद्येचे माहेरघर म्हणून समजलं जातं, तिथं आता सी बी आयची टीम तपास करत असून तब्बल दहा विद्यार्थ्याचे गुण हे वाढून दिल्याचं प्रकरण समोर आलं आहे. नीट परीक्षेत दहा विद्यार्थ्याचे गुण वाढून दिल्याची माहिती सी बी आय चौकशीत समोर आली असून सी बी आयचे अधिकारी लातूरात नीट परीक्षेच्या चौकशीसाठी ठाण मांडू दा मांडून आहेत. विशेष म्हणजे नीटबरोबर इतर स्पर्धा परीक्षेचे देखील प्रवेशपत्र अधिकाऱ्यांचे तपासात देखील आढळले आहेत. नीट परीक्षेतील गैरव्यवहार प्रकरणी लातूरमध्ये चार आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून यामध्ये दोन आरोपी सध्या सी बी आयच्या अटकेत आहेत, तर इतर दोघांचा शोध सुरू असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.